नमस्कार मित्रांनो, High-five Creators वर आपलं स्वागत आहे. आज आपण एका खास प्रवासाला निघणार आहोत, जो आहे Marathi साहित्यातील एक अनमोल ठेवा, व.पु. काळे यांच्या Vapurza या ललित पुस्तकाचा. वपुर्झाबद्दल वपू म्हणतात, हे पुस्तक असं वाचायचं, जसा मूड असेल तसं अत्तर निवडायचं आणि त्या सुगंधाने भारून जायचं. वपुर्झातील प्रत्येक वाक्य वाचायला इतके साधे आणि सहज वाटते, पण त्यात आयुष्याचा खूप खोल अर्थ दडलेला असतो. यातील लेख आपल्याला विचार करायला भाग पाडतात. म्हणूनच मी Vapurza या पुस्तकातून मला आवडलेले, माझ्या मनात घर करून राहिलेले आणि काही अफलातून निरीक्षणं तुमच्यासाठी काही पार्ट्समध्ये वाचून दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया वपुर्झाच्या या प्रवासाला. कोणताही खर्च करीत असताना आपल्याकडे एकूण जमा किती हा आकडा समजल्यावरच आपण खर्च कसा आणि किती करायचा हे ठरवतो. साध्या सिगारेटपासून हा हिशेब स्मोकिंग करणाऱ्यांचा चालतो. पाकिटातच 3 सिगारेट्स उरल्या, पुणे येईपर्यंत आता या पुरवायच्या, अशी विधानं मी प्रवासात ऐकतो. आणि या उलट अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे याचा हिशेब नसताना आपण जी वारे माप उधळतो ती गोष्ट म्हणजे आयुष्य. मन रमवणं या नावाखाली गप्पा गोष्टी, दिवसचे दिवस पत्ते खेळणं, पार्ट्या, सिनेमेत सिनेमे बघत सुटणं, निंदा नालस्ती, गॉसिपिंग, शॉपिंग, बुद्धीला चालना न देणारी नटनाट्यांच्या भानगडींची साप्ताहिक वाचणं आणि यापैकी काहीही नसेल तर दिवसच्या दिवस लोळून काढणारे बहाद्दर मी पाहिले आहेत. असा बघतोस काय मित्रा? बाबा रे, आयुष्य हे नुसतं जगण्यासाठी नसून मजेत जगण्यासाठी आहे. Life is for living. याच्यापुढे हॅपीली हा शब्द आपण लिहायचा आहे. कितीही किंमत मोजावी पण हसत जगावं, पर्वा करू नये. त्यासाठी प्रथम फक्त स्वतःचं रक्षण करावं. आत्मानम सततम रक्षेत. आता हे रक्षण कुणापासून? परचक्रापासून? नो राजा नो. युद्ध वारंवार होत नाहीत आणि झाली तरी त्यासाठी मिलिटरी आहे. आपण सिव्हिलियन्स, आपली युद्ध वेगळी. आपली बुद्धिभेद करणारी माणसं सतत आपल्या आसपास वावरत असतात. त्यांच्यापासून स्वतःचं रक्षण करायला हवं. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्की चांगला असणार याची आशा सुटत नाही म्हणून आपण जगतो. उद्याबद्दलची काही ना काही स्वप्न उराशी असतात, म्हणून आज मृत्यूला कवटाळावं असं वाटत नाही. तर मित्रांनो, वपुर्झाचे हे विचार तुम्हाला कसे वाटले आणि तुमचा पुस्तकातील आवडता विचार कोणता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भागात आपण वपुर्झातील आणखीन काही अप्रतिम विचार वाचणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.